वाटेत जाताना मानव अनुला म्हणाला, अनु, तिथे घाबरू नकोस आणि जेव्हा जेव्हा तुला भीती वाटेल तेव्हा माझ्याकडे बघ. मी तिथेच बसून राहीन आणि ते जे काही विचारतील त्यांना शांतपणे उत्तर दे. हे सर्व ऐकून अनु हळू आवाजात म्हणाली, मला फक्त तुमचीच भीती वाटते, त्यामुळे एक भीती घालवायची असेल तर दुसऱ्या भीतीला सामोरे जावेच लागेल. काही बोललीस का? नाही. त्यानंतर दोघेही शाळेत पोचले. अनु तिथे खेळणाऱ्या मुलांकडे बघू लागली. तेवढ्यात मानव तिच्या जवळ आला आणि म्हणाला, अनु चल. अनुने मानवकडे पाहिलं आणि मग ती मुलांकडे पाहू लागली. मानव म्हणाला, अनु, या सगळ्या गोष्टींचा विचार करू नकोस आणि राहिली गोष्ट वयाची तर तू अजून फक्त वीस वर्षाची आहेस. तुझ्या जागी मी असतो तर मलासुद्धा लाज वाटली असती, पण तरीही मी हे केले असते, कारण हे खूप महत्त्वाचे आहे. अनु पुन्हा मानवला काहीच न बोलता त्याच्यासोबत प्रिन्सिपलच्या कॅबिनकडे निघून गेली. तिथला प्रिन्सिपल मानवचा मित्र होता. मानवने तिथे जाऊन सांगितले की अनु त्याची पत्नी आहे आणि काही कारणास्तव ती तिचे पुढील शिक्षण पूर्ण करू शकली नाही, त्यामुळे आता तिला पुढील शिक्षण पूर्ण करायचे आहे. प्रिन्सिपल म्हणाले, हो का नाही, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. त्यानंतर प्रिन्सिपलने काही शिक्षकांना तिथे बोलावून अनुची मुलाखत घेतली. प्रश्नांची उत्तरं देताना अनु जरा घाबरली आणि थांबली. तिने मानवकडे पाहिले, जो तिच्याकडे पाहत होता. अनुला वाटले की मानवचा तिच्यावर खूप विश्वास आहे आणि ती त्या विश्वासाला खरे करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करेल. मात्र त्यानंतर अनुने सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे दिली. मग अनु येऊन मानवजवळ बसली. तेवढ्यात तिथे जाणाऱ्या दोन महिला शिक्षिका त्या दोघांना एकत्र पाहून म्हणाल्या, हे बघा कसले आई बाबा आहेत ज्यांनी आपल्या गोड मुलीचे लग्न इतक्या मोठ्या मुलाशी लावले आहे. मानवने हे ऐकले पण तो काही बोलला नाही. अनुनेही ते ऐकले आणि ती मानवकडे पाहू लागली. या नात्यामुळे मानवलाही बरंच काही ऐकावं लागतं हे तिच्या लक्षात आलं. तेवढ्यात समोरून प्रिन्सिपल आले आणि म्हणाले, ठीक आहे, तुझ्या पत्नीचे ॲडमिशन आमच्या शाळेत झाले आहे. सर्व शिक्षकांनी अनुचे खूप कौतुक केले आणि मलाही तुझे कौतुक करायचे आहे, कारण तू तुझ्या बायकोला पुढे शिक्षण द्यायचे ठरवले. ही खूप चांगली गोष्ट आहे मित्रा. मानव म्हणाला, thank you, आता आम्ही निघतो. अनु आणि मानव दोघेही खूप खुश होते. गाडीत बसल्यावर अनु फक्त मानवकडे बघत हसत होती. मुख्याध्यापकांचे बोलणे तिला खूप आवडले होते. मानवने अनुला हसताना पाहून विचारले, काय झालं, का हसत आहेस? काही नाही, माझ्यासाठी इतके काही केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला माहीत आहे का, तुम्हाला रागात पाहून मी घाबरले होते, पण तुम्ही. मानव तिला अडवत म्हणाला, हो, तेव्हाच म्हटलं तू एवढी गप्प का आहेस? अनु लहानसा चेहरा करून म्हणाली, घरात कोणालाही विचारा, मी जास्त बोलत नाही. मग मानव हसला आणि अनुच्या दिशेने वाकून जवळ गेला, सीट बेल्ट लावला आणि तिथेच थांबून म्हणाला, मग माझ्यासोबत काहीतरी वेगळं नक्कीच आहे, म्हणूनच तू इतकं फक्त माझ्यासमोर बोलतेस, इतरांसमोर नाही.
असं बोलून मानव त्याच्या जागेवर परतला. मानवला इतक्या जवळ पाहून अनुचा श्वास थांबला होता. मानव हसत हसत गाडी स्टार्ट करून घराच्या दिशेने निघाला. त्याने अनुला घराजवळ सोडल्यानंतर तो हॉस्पिटलमध्ये गेला आणि अनु आत गेली. मग तिने सर्वांना सांगितले की तिचे ॲडमिशन झाले आहे. हे ऐकून मालती, सविता आणि प्राची तिघींनाही आनंद झाला. तिकडे मानव प्रियाकडे गेला आणि तिच्या कॅबिनमध्ये शिरताच तो रागाने म्हणाला, प्रिया, तू अनुच्या काका काकूंना का बोलवलं होतंस? रेस्टॉरंटमध्ये पण तू अनुला अपमानित करण्याचा प्रयत्न केलास. प्रिया संकोचून म्हणाली, क काय बोलतोयस? मी का अनुसोबत असे करेन? मानव तिच्या जवळ गेला आणि तिचे हात हातात धरून म्हणाला, चुप राहा, मला माहीत आहे की तू हे सर्व केले आहेस आणि आता मला खरं खरं सांग, तू त्या दिवशीही हॉटेलमध्ये हे सर्व जाणून बुजून केलेस का? हे ऐकून प्रियाने रागाने मानवचा हात झटकला आणि त्याला धरून मिठी मारली आणि म्हणाली, हो, हे सर्व काही मी केले आहे, पण मी ते फक्त तुझ्यासाठी केले. कॉलेजपासूनच मी तुझ्यावर खूप प्रेम केले, पण आधी रुचीने तुला माझ्यापासून हिसकावून घेतले. मग जेव्हा ती गेली तेव्हा मला वाटलं की तू माझा होशील, म्हणूनच मी लग्नही केले नाही आजपर्यंत. पण नंतर अनुने तुला माझ्यापासून हिसकावून घेतले. मानवने प्रियाला त्याच्यापासून दूर ढकलले आणि म्हणाला, दूर हो माझ्यापासून. मी तुला फ्रेंड मानले होते आणि तू? मला तुझी मैत्री नको, मला तू हवा आहेस. त्या मुलीला अपमानित करून ती जिथून आली तिथे तिला परत पाठवायचे होते. हे ऐकून मानवने प्रियाला एक कानाखाली मारली आणि म्हणाला, तू अणुपासून लांब राहिलीस तर बरं होईल. मी तुझ्यावर प्रेम करत नाही हे समजून घे आणि मी आता ठरवलंय, मी तुझी मुंबईतल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर करून देत आहे, तिथे चांगली राहा. मानव प्लीज माझ्यासोबत असं करू नकोस. मी ही गोष्ट कोणालाही सांगणार नाही. आणि अजून एक गोष्ट, जरी अणू माझ्या आयुष्यात आली नसती तरी तू माझ्या आयुष्यात अशी येऊ शकली नसतीस, कारण मी तुला त्या नजरेने कधीच पाहिले नाही. मग प्रिया डोकं खाली करून बसली. तेवढ्यात मानव तिथून बाहेर आला आणि त्याने कोणाला तरी कॉल करण्यासाठी त्याचा फोन काढला आणि त्याने पाहिले की अनुला कॉल लागलेला आहे. मग मानवने हळूच फोन कानाजवळ नेला आणि हॅलो बोलला आणि समोरून अनुचा रिप्लाय आला, हॅलो. मानवने विचारलं, तू सगळं ऐकलंस? हो. कोणाला काही सांगू नकोस, घरी आल्यावर बोलेन. अनुने नम्रपणे हो असे उत्तर दिले. प्रियाने मानवला मिठी मारली असताना चुकून अनुला कॉल लागला होता आणि त्यानंतर जे काही घडले होते ते अनुने ऐकले होते. बघता बघता संध्याकाळ झाली. सर्वजण घरी पोचले. मानवही घरी जाऊन फ्रेश होऊन कपडे बदलण्यासाठी त्याच्या खोलीत गेला.
अनु शांतपणे काही अंतरावर उभी राहून त्याच्याकडे पाहत होती. मानवने शूज काढले आणि मग तो अनुकडे बघत म्हणाला, आता मी कपडे चेंज करणार आहे. हं, ठीक आहे. अनु, मी माझे कपडे चेंज करणार आहे. न समजून अनु म्हणाली, हो मग करा ना चेंज. अनु, तुला मला कपडे बदलताना बघायचे आहे का? हे ऐकून अनुने डोळे मोठे केले आणि म्हणाली, नाही नाही. असं म्हणत ती तिथून पळत सुटली आणि स्वयंपाकघरात गेली. मानव तिथेच उभे राहून तिच्या निरागसतेवर हसत होता. काही वेळाने सगळे डायनिंग टेबलवर आले आणि जेवायला बसले. मग सविता आणि अनुने सर्वांना जेवण दिले. सर्वांनी जेवण केले आणि जेवण झाल्यावर सर्वजण हॉलमध्ये एकत्र बसले. ॲडमिशन झाल्याचा आनंद सेलिब्रेट करण्यासाठी अनुने सर्वांसाठी काहीतरी गोड आणून सर्वांना दिले. मग ती मानवकडे गेली. तो घेत नव्हता तर तिने जबरदस्ती त्याच्या हातात वाटी ठेवली. सगळे तिच्याकडे बघत होते म्हणून ती गपचूप सपनाजवळ जाऊन बसली. तेव्हा अजय म्हणाला, राजेश भैया, तुला माहीतच आहे, लग्नानंतर बायकोचं ऐकावंच लागतं. इतर लोक कितीही आपलं ऐकत असले तरीही. राजेश म्हणाला, हो बरोबर आहे तुझं. तेव्हा प्राची म्हणाली, एकदम खोटं. या सर्व गोष्टींवरून मानवला समजले की हे टोमणे त्याच्यासाठी आहेत. मग त्याने गुरुजीकडे बघितले आणि म्हणाला, हे बघा बाबा, दोघेही तुम्हाला कसे टोमणे मारत आहेत. तुमच्या आणि आईच्या प्रेमाला ते भीती म्हणत आहेत. अजय संकोचून म्हणाला, अरे नाही नाही बाबा, मी तुम्हाला का बोलू? भाई काहीही काय बोलतोयस? मानव म्हणाला, मग अजून कोणाला बोललास तू? इथे प्रत्येकजण बाबांचं म्हणणं ऐकतो आणि त्यावर विश्वास ठेवतो, त्यामुळे त्यांनाच टोमणे मारले जात आहेत. सगळे एकमेकांची चेष्टा करत होते. घरात आनंदी वातावरण होतं. मानवही आता खुश झाला होता. अनुच्या आयुष्यात संकट आणणारी प्रिया आता गेली आहे हे त्याला माहीत होतं. पाहता पाहता तीन वर्षे निघून गेली आणि अनुने तिची बारावीची परीक्षा उच्च गुणांसह उत्तीर्ण केली. तिचे मार्क्स पाहून सगळेच खुश होते. आजही मानवसमोर अनु तशीच होती जशी ती तीन वर्षापूर्वी होती. त्यांच्या नात्यात काहीही प्रगती झाली नव्हती. ना मानव पुढे गेला ना अनु. आता अनु तेवीस वर्षाची झाली होती. अनु संपूर्ण कुटुंबासोबत बसून गप्पा मारत होती. अनुला हसताना पाहून तिच्यापासून दूर बसलेला मानवही हसत होता. तेवढ्यात मालती आली. मानवजवळ बसली आणि म्हणाली, काय आहे तुझ्या मनात? तू असा का हसत आहेस? जर तू तिच्यावर इतकं प्रेम करतो तर तू तिला का सांगत नाही? हे ऐकून मानव आईकडे पाहू लागला. आई परत म्हणाली, मला माहीत आहे की तुमच्यामध्ये पती पत्नीसारखे काहीही नाही, पण तुझ्या डोळ्यात तिच्याबद्दल खूप काळजी आणि प्रेम आहे. हे ऐकून मानव हसला आणि म्हणाला, आई, ही काळजी आहे, प्रेम नाही. आणि तू हे तुझ्या मुलासाठी म्हणत आहेस? आई, अगं एकदा अणूचा विचार कर आणि बघ, तिला आयुष्यभर माझ्यासोबत राहायला आवडेल का? माझं वय काय? हे अंतर आमच्या नात्यासाठी योग्य असेल? आणि विचार कर, उद्या शिक्षण करून अनुने पुढे करिअर करायचं ठरवलं तर तिचं मन माझ्यात रमेल का? तिची विचारसरणी बदलेल आणि तिचा नवरा तिच्यापेक्षा वीस वर्षांनी मोठा आहे या विचाराने तिला पुन्हा लाज वाटेल. मालती म्हणाली, पण मानव. मानव आईला गप्प करत म्हणाला, कुठे लिहिले आहे की प्रेम दोघांनाही झाले पाहिजे? आणि अनुला एवढं खुश पाहून मी असाच खुश आहे आणि मला तिला पुढे शिकवायचं आहे. एवढे बोलून मानव त्याच्या खोलीत गेला. मालती तिथेच बसून राहिली आणि तिच्या डोळ्यातून आपल्या मुलासाठी अश्रू वाहू लागले. काही वेळाने अनुही खोलीत गेली आणि मानवच्या समोर उभी राहिली. मानव लॅपटॉपवर काहीतरी काम करत बसला होता. मानवने लॅपटॉप बाजूला ठेवला आणि अनुला विचारले, काय झालं, तुला काही बोलायचे आहे का? अनुने होकारार्थी मान हलवली. मानव म्हणाला, हां बोल मग. अनुने आनंदाने मानवला मिठी मारली आणि म्हणाली, मी खूप खुश आहे, धन्यवाद. मानव हसला आणि अनुला स्वतःपासून बाजूला करत म्हणाला, मी काही केले नाही, हे तुझ्या मेहनतीचे फळ आहे. मी तुझा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये फॉर्म भरला आहे. कॉलेज पुण्यात आहे. काही दिवसांनी परीक्षा आहे, जा आणि त्याच्यासाठी तयारी कर. अनु गोंधळून म्हणाली, पण मी. तेवढ्यात मानव जरा मोठ्या आवाजात म्हणाला, काय झालं, पुढे काही करायचं नाही का? तेवढ्यात अनु घाबरली आणि होकारार्थी मान हलवली. तर मग जा आणि तयारी कर. अनु हो म्हणून तिथून निघून किचनमध्ये गेली आणि शांत बसली. तिला उदास पाहून मालती म्हणाली, काय झालं अनु, तू उदास का आहेस? आजचा दिवस तर तुझ्यासाठी आनंदाचा आहे. मग अनुने मालतीकडे पाहिलं. मालतीला दिसलं की अनुचे डोळे भरून आले आहेत. ते पाहून मालती अनुजवळ बसली आणि तिची चिंता व्यक्त करत म्हणाली, काय झालं बाळा, तुझ्या डोळ्यात अश्रू का आहेत? हे ऐकून अनु अजून जोरात रडू लागली. ते पाहून मालती अधिकच अस्वस्थ झाली. तेवढ्यात सविता आणि प्राची पण तिथे आल्या आणि त्यांनी पण अनुला विचारायला सुरुवात केली की काय झालं. काही वेळाने अनुला हॉलच्या मध्यभागी बसवले गेले आणि संपूर्ण कुटुंब आजूबाजूला बसले होते. सगळ्यांना तिच्या रडण्याचे कारण जाणून घ्यायचे होते. तेवढ्यात मानव त्याच्या खोलीतून बाहेर आला. त्याने पाहिले अणू आणि कुटुंबातील सर्व सदस्य हॉलमध्ये बसले आहेत. मानव तिथे गेला आणि म्हणाला, आई बाबा, तुम्ही सगळे इथे असे का बसले आहात? अणू, तू का रडतेस? मग राजेश मानवच्या समोर उभा राहिला आणि म्हणाला, तूच सांग ती का रडत आहे? तू काहीतरी केले असेल. मानव म्हणाला, माझ्यामुळे? पण मी काय केले? अणू, मी तुला काय केलं? तू या लोकांना काय सांगितलंस?
गुरुजी म्हणाले, अजून काही सांगितले नाही, पण आता सांगेन आणि नंतर आम्ही तुला सांगू. हे ऐकून मानव तिथेच चेहरा करून बसला. अनुने मानवकडे पाहिलं आणि मग तिची नजर त्या डोळ्यांवर पडली जे तिच्या उत्तराची खूप वेळापासून वाट पाहत होते. मग अनु बोलू लागली, हे माझे पुण्यात ॲडमिशन करत आहेत. मी तुम्हा सर्वांपासून सोडून तिथे कसे राहू? आई, मला तिथे नाही जायचं. संपूर्ण कुटुंब अनुवरून नजर काढून मानवकडे पाहू लागले. सर्वजण त्याच्याकडे असे बघत असलेले पाहून मानव म्हणाला, हो, हेच तुझ्या हिताचे आहे. तुला पुढे काही करायचे नाही का? पण मी इथे राहूनही शिकू शकते ना? तुम्ही मला इतक्या लांब का पाठवत आहात? तुम्हाला दुसरं लग्न करायचं असेल तर तसं सांगा. तुम्ही मला असे स्वतःपासून दूर ठेवून पुन्हा लग्न केलं तर पाप लागेल तुम्हाला. हे ऐकून घरातील सर्व सदस्य हैराण झाले आणि एका सुरात म्हणाले, काय? आणि गुरुजी म्हणाले, नालायक, तुला पुन्हा लग्न करायचे आहे? सुरुवातीला तर एकही करावंसं वाटत नव्हतं. सर्व कुटुंब एकत्र म्हणाले, हो. हे ऐकून मानव अनुच्या निरागसतेवर हसायला लागला आणि म्हणाला, काय बोलतेस अनु, मी का लग्न करेन? कारण मी तुमच्या लायक नाही आणि मी दुपारी तुमचं फोनवरचं बोलणं ऐकलं होतं. तुम्ही तुमच्या वकील मित्राशी लग्नाचा अर्ज भरण्याबाबत बोलत होते. हे ऐकून सर्व कुटुंब मानवकडे रागाने पाहू लागले. मानव म्हणाला, अरे असे काय बघताय माझ्याकडे? मी माधवला सांगितले होते की अनु आणि माझे कायदेशीर लग्न झालेले नाही, त्यामुळेच त्याने आमच्या लग्नासाठी फॉर्म भरला होता. मग संपूर्ण कुटुंबाला समजले आणि सर्वजण हसायला लागले. तेव्हा अनु मानवला म्हणाली, पण तुम्ही असं का म्हणालात की त्याची काही गरज नाही, मला लग्न करायचे नाही, कारण आता त्याला काही अर्थ नाही? कारण अनु, पुण्यात शिक्षण घेतल्यावर तुला जगण्यासाठी कोणाच्याही आधाराची गरज लागणार नाही आणि मी एका मजबुरीने तुझ्याशी लग्न केले होते. ती मजबुरी संपेल, मग तू नवीन आयुष्य सुरू कर. आणि मी आणि मी काय मानवजी? हे पाहून सर्व कुटुंब शांतपणे उभे राहिले. मालतीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण संपूर्ण कुटुंबातील एकही व्यक्ती मध्ये येऊन काहीच बोलली नाही. मानव अनुला उत्तर न देता त्याच्या खोलीत निघून गेला. अनु तिथेच बसली आणि तिच्या घरच्यांकडे आशेने पाहू लागली. मात्र घरातील सदस्य एक एक करून तिथून निघून गेले. शेवटी गुरुजी आणि मालतीही त्यांच्या खोलीत गेले. घरातील वातावरण पूर्णपणे बिघडले होते. आज कोणी जेवणही केले नव्हते. काही वेळाने मानव बाहेर गेला आणि सगळ्यांसाठी जेवण घेऊन घरी आला. त्यानंतर त्याने एक एक करून सगळ्यांच्या खोलीत जेवण पोहोचवले. मग स्वतःसाठी आणि अणूसाठी जेवण घेऊन तो खोलीत आला.
अनु, तू जेवण करून घे. मला भूक नाही. मग मानवने जेवण बेडवर ठेवले आणि अनुकडे बघत म्हणाला, जेवून घे अनु. अनुने मानवपासून तोंड फिरवले आणि रागाने म्हणाली, नाही, मला जेवायचे नाही, मला भूक नाही. मानव दीर्घ श्वास घेऊन अनुजवळ बसला. अनु अजूनही मानवकडे बघत नव्हती. मग मानव म्हणाला, तू बाहेर जाऊन नीट शिक्षण घेतलेस तर मला खूप अभिमान वाटेल आणि माझ्या कुटुंबालाही. अनु रागवलेल्या नजरेने मानवकडे बघत उभी राहिली आणि म्हणाली, ही माझी पण फॅमिली आहे, समजले तुम्हाला? एवढं बोलून अनुच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि ती रडू लागली. तिला रडताना पाहून मानवही उभा राहिला आणि अनुचा हात धरून म्हणाला, काय झालं अनु, का रडते आहेस? मी हे सगळं तुझ्या आनंदासाठी करतोय. तू तुझ्या नव्या आयुष्याची सुरुवात कर. मग अनुने तिचा हात मानवपासून दूर नेला आणि त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणू लागली, तुम्ही मला माझ्या कुटुंबापासून दूर का करत आहात? तुम्ही मला तुमच्यापासून दूर का करत आहात? आई पण म्हणत होत्या की मी अभ्यास करून काहीतरी करावे आणि तुमच्यापासून वेगळे व्हावे आणि माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करावी. एवढं बोलून अनु मानवपासून बाजूला झाली आणि त्याच्याकडे पाहू लागली. मग मानवने पुन्हा एक दीर्घ श्वास घेतला आणि हळू आवाजात म्हणाला, ही आई पण ना, तुम्ही मला स्वतःपासून वेगळे का करत आहात? बोला ना. अनु असं काही. इतक्यात अनु जवळ आली आणि मानवच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाली, जेवढं विचारलं आहे तितकंच उत्तर ऐकून घेईन आणि जर तुम्हाला मला अजून समजावून सांगायचे असेल तर सांगून ठेवते, मला काहीही समजून घ्यायचे नाही. हे सर्व ऐकून मानव शांतपणे अनुकडे बघत होता. तेव्हा अनु म्हणाली, मला तुमच्यापासून दूर राहून शिक्षण करावे लागणार असेल तर मला नाही करायचे ते. मला तुमच्यासोबत राहायचे आहे. तुम्हाला का समजत नाही? इकडे मानव एकदम शांत उभा होता. मानवला असा उभा पाहून अनु पुन्हा रागाने म्हणाली, काय झाले, काही बोलणार नाही का? मानवच्या चेहऱ्यावर हलके हलके हसू उमटले आणि त्याने अनुच्या दिशेने हात पुढे केला. तिला जवळ ओढून घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, I love you Anu. मी खूप प्रेम करतो तुझ्यावर, नाही राहू शकत तुझ्याशिवाय. मानव एवढंच बोलला आणि हे ऐकून अनु खुश झाली. मानवचा चेहरा तिच्या दोन्ही हातांनी धरून ती प्रेमाने म्हणाली, आता मी नाही जाणार ना? तुम्ही मला तुमच्यापासून दूर करणार नाही ना? मानवने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, कधीच नाही. आणि तिला छातीशी घट्ट धरलं. बराच वेळ दोघे तसेच एकमेकांच्या मिठीत होते. मग काही वेळाने मानव अनुला म्हणाला, पण तू कुठे म्हणालीस की तू माझ्यावर प्रेम करतेस? अनु हसली आणि म्हणाली, हे तुम्हाला खूप आधीच समजायला हवं होतं. जेव्हा तुम्ही माझं शाळेत ॲडमिशन केले होते तेव्हापासूनच मला तुम्ही आवडत होते. तुम्हाला सांगण्याची हिंमत माझ्यात कधीच आली नाही. पण तुमच्यापासून दूर जाण्याची भीती या सगळ्यांपेक्षा मोठी आहे. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगण्यासाठी धैर्य एकवटवले.
हे ऐकून मानव हसला. मग अनुने विचारले, आज जर मी हे बोलले नसते तर तुम्ही मला दूर पाठवले असते ना तुमच्यापासून? अनुचा हात धरून मानव म्हणाला, अनु, माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण मला तुझं आयुष्य उद्ध्वस्त करायचं नव्हतं. तुला माझ्यामुळे सर्वत्र टोमणे ऐकावे लागावेत असे मला वाटत नव्हते. लोक काय बोलतात मला याची पर्वा नाही. मला सगळं काही मंजूर आहे, फक्त तुमच्यापासून लांब राहणे नाही. हे ऐकून मानव हसला आणि म्हणाला, हो का? अनुनेही हसून होकारार्थी मान हलवली. चला आता जेवण करूया. मग दोघांनी एकमेकांना प्रेमाने जेवण भरवले. मानव आणि अनुच्या प्रेमाचा प्रवास पुढे कुठपर्यंत जातो पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.